टोमॅटो सूपचे 6 फायदे पाहून लगेच प्यायला सुरू कराल. मित्रांनो, टोमॅटो हे अगदी सहज उपलब्ध होणारा पदार्थ असून त्याचे आहारशास्त्र दृष्टीने खूप मोठे फायदे आहेत. निरोगी आणि तंदुरुस्त राहायचे असेल तर टोमॅटो सूप पिणे खूपच गरजेचे आहे. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊया टोमॅटो सूपचे हे 6 आश्चर्यकारक फायदे. नंबर 1, हाडांसाठी फायदेशीर. टोमॅटोच्या सूपमध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम असते, ज्यामुळे हाडे मजबूत राहतात. याशिवाय शरीरात लायकोपिनच्या कमतरतेमुळे हाडांवर ताण येतो आणि टोमॅटोमध्ये भरपूर लायकोपिन असते, जे हाडांसाठी चांगले असते. नंबर 2, मेंदू निरोगी ठेवते. टोमॅटो सूपमध्ये कॉपर आणि पोटॅशियम मुबलक प्रमाणात आढळते, ज्यामुळे मज्जासंस्था निरोगी राहते आणि मेंदू मजबूत होतो. टोमॅटो सूपमध्ये व्हिटॅमिन ए आणि सी चांगल्या प्रमाणात असते. ऊतीच्या विकासासाठी व्हिटॅमिन ए आवश्यक आहे. नंबर 3, वजन कमी करते. टोमॅटोचे सूप ऑलिव्ह ऑइलने बनवल्यास वजन कमी करण्यास मदत होते, कारण त्यात जास्त प्रमाणात पाणी आणि फायबर असते, ज्यामुळे तुम्हाला जास्त वेळ भूक लागत नाही. नंबर 4, कॅन्सरचा धोका कमी करते. टोमॅटो सूपमध्ये लायकोपिन आणि कॅरोटोनाइड्स सारखे अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. नंबर 5, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवले जाते. मधुमेहाच्या रुग्णांनी आहारात टोमॅटो सूप अवश्य घ्यावे. यामध्ये क्रोमियम असते, जे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. नंबर 6, रक्तप्रवाह वाढवते. टोमॅटोमध्ये सेलेनियम असते, ज्यामुळे रक्तप्रवाह वाढतो, ज्यामुळे अनिमियासारखा धोका आपल्याला होत नाही. नंबर 7, डोळ्यांसाठी उपयुक्त. जर आपल्याला डोळ्यांच्या संबंधित काही समस्या असतील तर आपण टोमॅटो सूपचे सेवन करा, आपल्याला फायदा होईल. आपण आणि आपल्या डोळ्यांची नजर चांगली होईल व आपले डोळे अधिक सुंदर दिसतात. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी दोन्ही भरपूर प्रमाणात असतात आणि हे डोळ्यांसाठी खूप फायदेमंद असतात. नंबर 8, सांधेदुखीवर गुणकारी. टोमॅटोमध्ये कॅरोटीन नावाचे एक तत्व असते, जो आपल्या शरीरातील वेदना दूर करण्यासाठी मदत करतो. जर आपल्याला सांधेदुखीचा त्रास असेल किंवा संधिवात असेल आणि हे आजार जर आपल्याला दूर करायचे असतील तर रोज टोमॅटो सूपचे सेवन करायला सुरुवात करा, कारण यात असलेले औषधी गुण आपल्या सांधेदुखीसारखा आजार दूर करण्यास खूप मदत करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे टोमॅटो सूपचे फायदे आहेत. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हे फायदे तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.